नमस्कार, Anu Cook and Bakers तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज स्प्रिंग रोल. ते बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. आपण इथे लसूण घेतलेले आहेत 4 ते 5 पाकळ्या, ते बारीक चिरून घेतले आणि 1 इंच आलं घेतले, ते आपण बारीक कट करून घेतले आहे. त्यानंतर गाजर, कांदा, शिमला मिरची आणि कोबी बारीक कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता इथे एका कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि या भाज्या आता आपल्याला परतून घ्यायच्या आहे. त्यासाठी आपण आता तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्या तेलमध्ये आपण लसूण आणि जे आपण आलं होतं ते टाकायचं आहे फोडणीला. यामध्ये तुम्ही बारीक मिरची एक टाकू शकता बारीक करून, चवीलासुद्धा छान लागते. पण यामध्ये मी फक्त आता लसूण आणि आलं हे वापरलेलं आहे फोडणीसाठी. लसूण आता फोडणी झालेली आहे छान अशी, पाहू शकता. आता ह्यामध्ये आपण थोडंसं आलं घेतलेलं आहे, आलं टाकत आहोत फोडणीला. छान आता परतून घेऊया आपण असं. लसूण आणि आलं जेव्हा आपलं फोडणीला देऊन झाल्यानंतर आपण बाकीचे जे काही गाजर आहे, कोबी आहे, परत कांदा आहे आणि शिमला मिरची आहे, हे सगळं आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पहिले मी ते कांदा टाकून घेते आहे. कांदा बारीक कापायचा, शिमला मिरची आणि कोबी आणि गाजर हे उभे कापले तरी चालते. आता मी गाजर टाकले, त्यानंतर आपण कोबी टाकत आहोत ह्यामध्ये. आणि आता आपण ह्याचं मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे, म्हणजे फोडणी सगळ्या बाजूने लावून घ्यायची आहे, परतून घ्यायचं आहे छान असं. सेम अशी रेस्टॉरंट टाईप आपली जी आहे ते व्हेज स्प्रिंग रोल तयार होतात. तुम्ही घरी नक्की करून पहा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा मी करून पाहिली असेल तर. मी आता छान अशी परतून घेत आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी सोया सॉस टाकलेला आहे, डार्क सोया सॉस 1 चमचा. त्यानंतर आपण टाकणार आहोत ह्यामध्ये Red Chilly sauce 1 चमचा, थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल. त्यानंतर मी ह्यामध्ये टाकणार आहे व्हिनेगर. जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल व्हिनेगर तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, जर असेल तर तुम्ही थोडंसं व्हिनेगर म्हणजे अर्धा चमचा व्हिनेगर घ्या, त्याहून जास्त घेऊ नका, नाही तर ते आंबट होण्याची शक्यता जास्त असते. आणि ह्यामध्ये मी थोडंसं चवीला मीठ घेतलेलं आहे. मीठ तुम्ही चवीप्रमाणे टाका, कारण सोया सॉसला असंही मिठाची चव असते थोडीशी, त्यामुळे चवीप्रमाणे तुम्ही मीठ टाका. आणि असं परतून घ्यायचं आहे. आणि थोडा वेळ ह्याच्यावरती झाकण ठेवून तुम्ही शिजायला देऊ शकता, थोडेसे नरम होतील.
आपले आता हे तयार झालेलं आहे मिश्रण, पाहू शकता मिक्स करून झालेलं आहे. सगळ्या बाजूने आपल्या भाज्यांना जे आहे ते मिश्रण लागलेलं आहे. आणि हे आता हे मी थंड करायला ठेवत आहे. आणि आता आपण जे स्प्रिंग रोलसाठी जे लावण्यासाठी आपण जे पेस्ट तयार करत आहोत ती पेस्ट आहे मैद्याची. आपण मैदा टाकून घेतलेला आहे 1 चमचा आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे. ते असं मिक्स करून घेऊया, छान अशी पेस्ट बनवून घेऊया त्याची, जेणेकरून आपल्या ज्या स्प्रिंग रोलसाठी ज्या शीट्स असतात ते ओपन होणार नाही, चांगल्या बंद राहतील. स्प्रिंग रोल तेही तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. हे मी बाजारातही अवेलेबल आहे स्प्रिंग रोल्स, त्याच्या शीट आहे त्या अवेलेबल असतात बाजारात, तुम्ही बाजारातूनसुद्धा घेऊ शकता, सहज उपलब्ध होतात. जर तुम्हाला बाजारातले नको असतील तर तुम्ही घरी पण बनवू शकता. त्याचाही व्हिडिओ मी नक्की टाकेन तुम्हाला कसे बनवतात ते. मी सुद्धा घरी बनवूनच टाकते. आता मला सहज उपलब्ध झालं त्याच्यामुळे मी तुम्हाला शीट आणून दाखवलेली आहे. आता या साईडला मी पीठ लावून घेत आहे. अशा पद्धतीने दुबडून घ्यायचं आहे, म्हणजे ते चिटकून राहतं, निघणार नाही. भाजी टाकून घेतलेली आहे आपण शीटमध्ये.
आणि आता अशा पद्धतीत आपण त्याचं रोल करून घ्यायचं आहे. आणि ह्या बाजूला सुद्धा आपण पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली ती पत्ती आहे ती उघडणार नाही, बंद राहील. अशा पद्धतीत आपण लावून घ्या. थोडंसं वरतून सुद्धा पीठ लावून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीत आपण बाकीचेही बनवून घ्यायचे आहेत रोल. इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं एका बाजूला, त्यामध्ये आता मी हे रोल सोडून घेत आहे. हे रोल पातळ असल्यामुळे लवकरात लवकर तळले जातात, त्यामुळे जास्त वेळसुद्धा लागत नाही. असे तो रोल आपल्याला तळून घ्यायचे आहेत चांगले असे. दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे रोलला. दुसऱ्या बाजूने ते परतून घ्यायचं आपल्याला. झालेत आपले आता तयार व्हेज स्प्रिंग रोल. तुम्ही घरी नक्की करून पहा आणि मला नक्की सांगा कमेंट्समध्ये की कसे होते.
पाहू शकता किती अशी क्रंची आणि कुरकुरीत असे आपले तयार झालेले आहेत व्हेज स्प्रिंग रोल. तुम्ही घरी नक्की करून पहा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की कसे झाले होते. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.